maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अलीकडेच एस टी bus भाडे दरात पंधरा टक्क्यांची वाढ केली आहे. या भाडेवाढीनंतर आता एस टी महामंडळाच्या आवडेल तेथे प्रवास या सवलत योजनेच्या दरात देखील वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. एकतीस जानेवारीपासून नवे दर लागू करण्यात आले आहे. त्यामुळे प्रवाशांच्या लाडक्या लालपरीचा प्रवास महागला आहे. एस टी प्रशासनाच्या या निर्णयावर प्रवाशांमधून मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे. maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे आवडेल त्या ठिकाणी प्रवास करण्यासाठी आवडेल तेथे प्रवास ही सवलत योजना प्रशासनाकडून राबवली जाते. या योजनेअंतर्गत सात दिवस आणि चार दिवस याप्रमाणे बसेसच्या प्रकारानुसार आंतरराज्यात प्रवास सुविधा उपलब्ध करून दिली जाते. या योजनेअंतर्गत येणाऱ्या bus सेवांचे दर वाढवण्यात आले आहेत. दरपत्रकाप्रमाणे देण्यात येणाऱ्या पासचे सुधारित दर, अटी व शर्ती लागू करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. हे दर एकतीस जानेवारीपासून अंमलात आणण्यात आले आहेत. नव्या दरानुसार आता साध्या बससाठी चार दिवसांसाठी एक हजार आठशे चौदा तर सात दिवसांसाठी तीन हजार एकशे एकाहत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. या निर्णयामुळे प्रवाशांमधून मोठी नाराजी व्यक्त केली जाते. किमान आवडेल तेथे प्रवास या सवलत योजनेचे दर कमी ठेवले पाहिजेत अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. या योजनेचा सर्वाधिक लाभ विविध तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेण्यासाठी वृद्ध नागरिक तसेच अनेक परिवार घेत असतात. या योजनेचा लाभ घेत अनेक नागरिक आपल्या परिवारासह, राज्यासह व इतर राज्यातील देवदर्शनाला जात असतात. या सवलत योजनेचा लाभ सुट्ट्यांमध्ये फिरण्यासाठी देखील अनेक परिवार घेत असतात. त्यामुळे आवडेल तेथे प्रवास या सवलत योजनेचे दर किमान करावेत अशी मागणी आता होत आहे. आवडेल तेथे प्रवास योजनेचे पासचे नवीन दर, सेवेचा प्रकार, चार दिवसांचे दर, साधी रातराणी प्रौढ एक हजार आठशे चौदा, मुले नऊशे दहा, शिवशाही प्रौढ दोन हजार पाचशे तेहतीस, मुले एक हजार दोनशे एकोणसत्तर. सात दिवसांचे दर, साधी रातराणी प्रौढ तीन हजार एकशे एकाहत्तर, मुले एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, शिवशाही प्रौढ चार हजार चारशे एकोणतीस, मुले दोन हजार दोनशे सतरा असे आत्ताचे नवे दर maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाने केले आहेत.